बघा किती छान कलर आलेला आहे. तर असा कलर काढायचा. बघा आपले गुलाबजामुन बनवून झालेले आहेत. एकदम सोपी आणि साधी रेसिपी आहे. मी एक तुम्हाला तोडून दाखवते की किती छान आणि लुसलुशीत, किती छान बघा, एकदम स्पंजी. नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवूया एकदम सोप्या पद्धतीने गुलाबजामुन. तर हे साहित्य आहे, हा खवा आहे अडीचशे ग्राम, हे रेडीमेड गुलाबजामुनचे पीठ आहे दोनशे ग्राम, हे दूध आणि हे वेलची पावडर आणि हे साखर. आता आपण पाक बनवूया सगळ्यात अगोदर. तर आता मी गॅस चालू करून घेते. एक ग्लास पाणी आहे अडीचशे ग्राम आणि अर्धा किलो साखर आहे. हलवून घ्यायचं असं व्यवस्थित. हा आपला खवा आहे आणि हे आपलं रेडीमेड गुलाबजामुनचे पीठ. हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकदम सोपी पद्धत आहे, करून बघा, खूप छान बनते ते. एकदम असं तोंडात टाकताच विरघळणारे. थोडंसं दूध घ्यायचं आपल्याला लागेल तसं, थोडं थोडं अंदाज घेत घेत तिंबायचं. आणि वेलची पावडर पण ह्यातच टाकून घ्यायची. तर मी हे तिंबून घेते. असं थोडं थोडं दूध घ्यायचं, जास्त दूध आपल्याला लागलं नाही, अंदाज घेत घेत तिंबायचं असं. तर आता आपलं हे मळून झालेलं आहे. जास्त घट्ट पण मळायचं नाही, जास्त पातळ पण मळायचं नाही. बघायचं की आपल्याला आपले जामून कसे बनतात. असं एक पाच ते दहा मिनिट ह्याला असंच ठेवायचं. तर आता आपला हा गुलाबजामुनचा पाक बनलेला आहे. एक उकळी काढायची आणि दोन मिनिट थांबायचं. असं लाटच्या थेंबाचं हलकंसं हे झालं किंवा असं करून बघायचं, असं चिकट झालं थोडं चिपचिप की म्हणायचं आला पाक. हा पाक आपण असा एकदम असा सपाट भांड्यामध्ये ओतून घ्यायचा, म्हणजे आपले जामून सगळे एक साथच असं पाक पिते. असं पातेल्यामध्ये जर ठेवलं आणि खालचे जामून पाक पिते तर वरचे तसंच राहते, म्हणून असं पसरट भांड्यामध्ये पाक ओतायचा. मी आता हे असंच इकडे साईडला ठेवते आणि कढई ठेवून घेते. आता आता तेल टाकून घेते मी. जोपर्यंत तेल गरम होते तोपर्यंत आपण हे बनवून घ्यायचं. असं एक असं हे बनवायचं असं, म्हणजे एक सारख्या आकाराचे आपल्याला जामून येतात. असे सारखे सारखे गोळे तोडून ठेवायचे एकसारखे आणि गोल गोल बनवून घ्यायचे.
असे गोल गोल गोळ्या बनवून घ्यायच्या. आता मी सगळे असे बनवून घेते. आता आपलं हे तेल गरम झालेले आहे. आता आपण हे जामून टाकून घेऊया. असे घ्यायचे आणि असे सोडायचे साईडनं. आणि जास्त तेल गरम करायचं नाही, एकदम स्लो गॅसवर आपले जामून होऊ द्यायचे. तेल गरम झालेलं आहे, थोडासा मी गॅस बंद केला आहे. मंद आचेवर व्यवस्थित असे तळून घ्यायचे. काही नाही, एकदम सोपी पद्धत आहे. बघा एकदम मस्त झालेले आहेत. असं करून बघायचं की किती फुलतात वगैरे. जर आपले गुलाबजामुन विरघळले तर काय करायचं, काही नाही, थोडासा मैदा वगैरे असला तर थोडासा मैदा टाकायचा. मी रेडीमेड पीठ वापरले, त्याच्याऐवजी तुम्ही मैदा पण वापरू शकता, पण मैदा कमी प्रमाणात वापरायचा. असं गोल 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 हलवायचं म्हणजे साऱ्या बाजू व्यवस्थित तळतात. आता आपलं तळ्यात आलेलं आहे. बघा किती छान कलर आलेला आहे. तर असा कलर काढायचा आणि थोडंसं असं करून ठेवायचं. आता हे दुसरे पण आपण असेच घ्यायचे झाऱ्यामध्ये, म्हणजे एक एक सोडताना असं अंगावर तेल येते ना असं, म्हणून हे असं घ्यायचं आणि असं सोडायचं. आणि काहीतरी असं ह्या मोठ्या झाऱ्यानं तळायचं नाही, हे असं घ्यायचं आणि हे ना असं गोल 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 फिरवायचं, म्हणजे एकसारखे असे व्यवस्थित हल्ले जातात आणि तळले पण जाते. बघा किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या जामुनला. आता हे सगळे मी जामुन असेच काढून घेते आणि आता आपण पाकात टाकून घेऊया. हे पाक तोपर्यंत थोडासा हलकासा पाक थंड होऊ द्यायचा, गरम गरम जामून पाकामध्ये टाकायची नाहीत. तर आता आपण हे जामून सगळे ह्यामध्ये टाकून घेऊया. असं पसरट भांडं असलं म्हणजे सगळे जामून असं व्यवस्थित पाक पिते, त्यामुळं असं भांडं वापरायचं. ताट वगैरे सगळ्यांच्या इकडं असतं मोठं असं.
हे दहा मिनिटानंतर आपले जामून तयार होतात. बघा आपले गुलाबजामुन बनवून झालेले आहेत. एकदम सोपी आणि साधी रेसिपी आहे, नक्की करून बघा, खूप सोपी आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी एक तुम्हाला तोडून दाखवते की किती छान आणि लुसलुशीत, किती छान बघा, एकदम स्पंजी, खूप छान रेसिपी आहे, साधी आणि सोपी. करून बघा, नक्की आवडेल. तुमच्या मैत्रिणीला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. Thank you.